आपण पाहताय Times of 243 आणि आपणास सध्या माहिती आहे जिल्हा परिषद शाळांच्या ज्या काही अवस्था आहे त्या अवस्था आज वारेवडगावच्या शाळेची जी अवस्था आहे त्या ठिकाणी पाणी साचलंय, विद्यार्थी त्या ठिकाणी व्यवस्थित शाळेत बसू शकत नाहीत. अन्नात सुद्धा सकाळी मला फोन आला होता, त्या फोनमध्ये त्यांनी म्हणलं होतं की जे पोषण आहार मुलांना दिला जातो त्या घाणीमुळे त्या आळ्या निघायला सुरू झालेल्या आहेत.
या ठिकाणी शाळा त्यांनी या ठिकाणी पंचायत समिती या ठिकाणी शाळा वारेवडगावच्या
या मुलांनी आज पंचायत समिती येथेच ही शाळा भरवलेली आहे. आपण पाहतोय ही लहान लहान मुलं न्याय मागतायत आणि अधिकारी मात्र खुर्चीवर त्या ठिकाणी बसलेले आपण पाहतोय. त्यांना या विद्यार्थ्यांचं, या भारताच्या भविष्याचं कसलंही देणं घेणं या ठिकाणी नाही आणि यामुळेच का आपणास प्रश्न पडतो की जिल्हा परिषदेतील विद्यार्थ्यांची संख्या घटते आणि काय नाव तुझं भैया, कशामुळे इथं जमलाय? तुम्हाला रस्ता नाहीये का? माग माग थोडं माग माग मागे वा मागे वा.
मला सांग, तुला शाळेमध्ये जाताना किती त्रास होतो?
थांबा, बोलायला लागले. आता नेमकी विद्यार्थ्यांची अडचण काय आहे? सकाळी मला फोन आला होता की पोषण आहारात सुद्धा आळ्या निघतायत आणि हा
हा, मीच फोन केलता तुम्हाला, मीच फोन केलता.
तुमचं नाव काय पहिलं ते नाव सांगा अगोदर.
किरण वसंत गोपने हे शाळेचेच अध्यक्ष आहे वारेवडगावचा.
हां हां.
तर आमचं गाव भूमपासून एक 4 किलोमीटर आहे. एक आम्हाला 4 किलोमीटर आहे. येण्या जाण्याची भूमला तर काय सोय नाही. तेवढी जिप प्रशासन शाळा पहिली ते सातवीपर्यंत आहे तिथं. तर लेकरं फक्त त्या घाणीमुळे शाळेत जात नाहीत. आणि जे काही विद्यार्थी आहेत 70-80 विद्यार्थी आहेत तिथं पहिली ते सातवीपर्यंत, तर अक्षरशः तिथं एक गुडघ्या इतकं पाणी तिथं आता जाताना, तर त्या पाण्या शेजारी एक खाऊ बनतोय रूम आहे त्या पोषण आहाराची.
पोषण आहाराची. हा
तर त्या रूममध्ये त्या घाणीमुळे त्यात आळ्या जातात. त्या आळ्याचं मी फोटो पण आणले, लेकरांच्या डब्यात निघाल्या त्या आळ्या. तर ते 4 वर्ष झालं ते काम मंजूर झाले. ग्रामपंचायतचे सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत बिलकुल ह्यात लक्ष देत नाही.
कुणीच काय दखल घ्यायला तयार नाही.
हे एका सदस्यांनी काम घेतलं तर तो म्हणतो मी करणार, तो म्हणतो मी करणार. दोन्हीपैकी कुणीच 4 वर्ष झालं दखल घेतलेली नाही.
ही आमची ग्रामपंचायत बिनविरुद्ध निघल्यामुळे हे आमची समधी त्यांनी परपट करून टाकली आणि नेते लोकांची परिस्थिती समजायची चांगली, त्यांची लेकरं समधी मोठ्या मोठ्या शाळेला.
आम्ही दीड शाळेत एक सुद्धा आम्ही साधारण शेतकरी,
आमच्या गावातले बरं आम्ही बी बरं असलं तरी काही नाही, पण ह्याच्यापेक्षा बी गरीब वर्ग आहे, त्यांची लेकरं सुद्धा त्या शाळेत, पण त्यांना जाता येता येत नाही, शिकण्यासाठी व्यवस्थित नाही. आता जर तुम्ही जर शाळेपाशी येऊन बघितलं तर तिथं तुम्हाला सुद्धा चालता येत नाही, इतकी परिस्थिती बेकार आहे.
या एक मिनिट, बरं, त्याचं निवेदन आहे का तुमच्याकडे हातात?
आम्ही 2 महिन्याखाली बीडीओ साहेबाला पत्र दिलं, निवेदन दिलं, भेटलं तर त्याला कोणी त्याला पण आलं
काय आणलंय का तुम्ही?
त्यांना जे तुम्ही पत्र दिले त्याचं काय निवेदन वगैरे पत्र आहे का?
पोच आहे का?
पोच पावती घेतलेली का तुम्ही ती?
किती विद्यार्थी एकूण शाळेत?
70 आहे, 70 आहे, 70
70 विद्यार्थी आहेत काय?
ह्या गाण्यामुळे बऱ्याच जणांनी शाळेतले लेकरं काढले, भूमला टाकले.
भूमला टाकले त्या घाणीने.
धोक्यात वारेवडगाव या ठिकाणचं, परंतु बेकार असल्यामुळं त्या ठिकाणी
आणि ते पाण्याचा फोटो
आहे तिथे ह्याच्याकडे तुमच्या
चिखल पाणी होत असल्यामुळं विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत
हॅलो,
चालेल, ते पत्र घेऊ आपण.
पत्र आता
मगाचा व्हिडिओ मागून
नाही दिसणार ती त्या ह्याच्यामुळं.
पत्र दिसणार नाही तर दाखवा.
हा ते हा ते ज्या त्याची प्रिंट मारून घ्या, इथं प्रिंट आहे दुकान, त्यांच्याकडून घ्या.
विद्यार्थी या ठिकाणी मानसिकतेने त्रासलेले आहेत ते आपण पाहू शकतो.
आपण पाहू शकतो की हे पत्र गट विकास अधिकारी यांना देण्यात आलं होतं.
सध्या त्यांनी चक्क शाळा पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी भरवलेले आहे.
आता आपण त्या पत्राचं
आज हे विद्यार्थी
गावामध्ये जाताना शाळेला त्यांना
प्रत्यक्ष
न्याय मागतायत, त्या
कुठेही आहे, चिखल आणि
घेऊन परत आपण
पोषण आहारात आळ्या निघतायत. हो, सगळे विद्यार्थी थांबवा, सगळे विद्यार्थी थांबवा, पेपरवाले फोटो.
इकडे इकडे
या विद्यार्थ्यांनी पंचायत समितीमध्येच भूमी या ठिकाणी शाळा भरवलेली आहे.
आपण पाहू शकतोय की हे विद्यार्थी यांना जाण्यासाठी वारेवडगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांना जाण्यासाठी रोड
वारेवडगाव इथं शाळेला जाण्यासाठी रस्ता या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. त्या ठिकाणी पाणी साचते, विद्यार्थी चिखलातून गुडघ्या इतक्या चिखलातून शाळेत जातात आणि त्या शेजारीच पोषण आहार तयार करण्यासाठी जे किचन शेड आहे ते त्या ठिकाणीच आहे आणि त्यामुळे त्यात आळ्या ज्या आहेत त्या विद्यार्थ्यांच्या पोषण आहारात आढळत आहेत.
अंमलबजावणी करण्यासाठी यांनी त्यांना एक पत्र पण दिलं होतं, गट विकास अधिकारी यांना पत्र पण दिलं होतं, पण त्या पत्राची अंमलबजावणी देखील यांनी केलेली नाही आहे. तसेच पोषण आहारमध्ये सध्याला मोठा घोटाळा व पोषण आहार खराब असल्याचं ही विद्यार्थ्यांनी आपल्याला आता सांगितलेलं आहे. पोषण आहारामध्ये मोठ्या मोठ्या आळ्या निघालेल्या आहेत. अशा प्रकारे पोषण आहारामध्ये
फोटो घ्या आता, समोर बघा, समोर समोर बघा, समोर समोर बघा.
एवढं होऊन देखील आपण पाहतोय अधिकारी झोपलेल्या अवस्थेत आहेत. अधिकाऱ्यांना या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचं घेणं देणं नाहीये. या प्रशासनात जे काही अधिकारी आहेत त्यांची मुलं मात्र खाजगी कॉन्व्हेंट शाळेत शिकतात आणि त्यांना याचं काही घेणं देणं नाही. सोबतच गावातली जे पुढारी आहेत त्यांची देखील मुलं या भूम येथील शाळेत शिकतात.
आज आपल्याला एवढं सांगण्यात येतंय की आज छोट्या मुलांना जर आंदोलन करण्याची जर वेळ आणत असेल हा सरकार, तर किती लाजरवाण्याची गोष्ट आहे.
त्यांच्या मुलांचं शिक्षण या ठिकाणी व्यवस्थित चालू आहे. पण हे गावातले जे काही शेतकऱ्यांची मुलं आहेत या शेतकऱ्यांच्या मुलांना जिल्हा परिषद शाळेशिवाय पर्याय नाही आणि त्यामुळे
या सरकारला लाज वाटल्याशिवाय राहणार नाही, कारण आज छोट्या छोट्या मुलांनी जर आंदोलन करण्याचा पवित्र हातात घेतलेला असेल तर किती परिस्थिती गंभीर आहे.
या मुलांना आज आंदोलन करण्याची वेळ या विद्यार्थ्यांवर आलेली आहे.
त्यांना सांगावं लागते बीडीओला झाडू आहे.
तरी गट विकास अधिकारी व शिक्षण अधिकारी यांनी ताबडतोब यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात अशी
हो, बीडीओ साहेब आले आले साहेब.
आत्ताच आपले पंचायत समितीचे अधिकारी वारगे साहेब
एक महिन्यापूर्वी वारेवडगाव पाणी
यांनी पंचायत समितीच्या गेटवर हजेरी लावलेली आहे. तसेच
व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या, व्हिडिओ.
तिथंच काय ते आम्ही जाऊ लेकर अक्षरशः 4 वर्षाला आळ्यात हो अण्णा तुम्हाला दावून गेलो ना आम्ही. अहो आळ्यात किती तुम्ही म्हणलं तर चौकशी करून काम ब्लॉक टाकायला लावतो तुम्हाला दिलो.
निषेध असं म्हणा, निषेध ध म्हणायचं शेवटला. काय म्हणायचं? हा पूर्ण म्हण. ए ए ए ढकलू नका, ढकलू नका, ढकलू नका.
साहेब शांत बोला, शांत. काय त्यांचं तर म्हणणं आहे का? पत्र तर आहे का? त्यांचं म्हणणं आहे का? लहान लेकर आहेत ते, त्यांच्या अन्नात आळे.
हा?
हॅलो,
हे जिल्हा परिषद शाळेच्या दुरावस्था या ठिकाणी कारणीभूत आहेत या विद्यार्थ्यांच्या आजच्या आंदोलनाला आणि भविष्यात देखील अनेक शाळा अशाच प्रकारचा उठाव करतील, कारण जिल्हा परिषदेच्या शाळांची दुरावस्था आपल्याला सर्वांना माहीत आहे. या अधिकाऱ्यांची, पुढाऱ्यांची मुलं खाजगी शाळेत जातात, इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जातात आणि त्यांना याचं गांभीर्य काय करणार? गुडघाभर पाण्यातून वाट काढत ही मुलं शाळेत जातात.
हे काम मग तुम्ही म्हणला तर
हे काय तुम्हाला 16 सालात निवेदन दिलेलं आहे. हो, एक महिना होऊन गेलं. तुम्ही त्यावेळेस मला 2 दिवसात काम चालू करू.
चालू ते त्यांचं बंद झाले म्हणले पहिलं घेतलेलं, तर ते गुत्तेदार करून देत नाही.
ठीक आहे,
ते संबंध नाही म्हणलं गटाच्या कामाचा विषय यांच्याकडे म्हणते
कसं काय संबंध नाही? कामाचं जाऊ द्या, पण मुलं गेटवर आहेत, त्यांना काय काळजी नाही का की मुलांची? काय
नाही ना, ते येत नाहीत. आमचं काय काळजी नाही त्यांना. पाण्यात आळ्या चारतात ते, काय फोटो आहेत आळ्या चारतात त्याला. 4 वर्ष झाला आळ्याचा फोटो आहे त्यात, तुम्ही टाकवा ना त्यांना मीडियावाल्याला.
हो, ती कुठे गेले? बोलवायला लावा त्यांना, नाही तर आम्हाला सगळ्यांना कॅमेरा घेऊन आतमध्ये जावं लागेल. विद्यार्थ्यांची समस्या आहे, त्यांना जाणून घेतलं पाहिजे ना.
हो काय,
पुढच्या विषय वेगळा
हो का, या वाटीत आळ्यात
दिसत नाहीये आता. त्याला हे करा, मोठं करा प्रकार.
ओ, इथं फोटोचं शॉप आहे, इथं फोटो काढून प्रिंट मारून घ्या 2-3 फोटो.
इथं फोटोशॉप आहे, त्याचे प्रिंट मारू पण घ्या.
साहेब, जी खाऊ वाटपचा संबंधित जो गुत्तेदार आहे किंवा ठेकेदार आहे त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्ही इथं आता खाऊ सगळा इथं आणून टाकू. त्या आळ्या बिळ्यात निघलेला आहे. ह्याच्या अगोदर वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे, पाठपुरावा केलेला आहे, कुठलीही दखल घेतली नाही.
ह्याच्या आधी 4 वर्षापासून आळ्या निघतात. तुम्हाला पण धावले
कागदोपत्री व्यवहार केलेला आम्ही, आम्हाला कुठलाही उत्तर आलेलं नाही. तुम्ही त्याच्या अगोदर मी काम चालू करतो म्हणला होता, अजून काम चालू केलेलं नाही.
तुम्ही ते म्हणलं की आम कॅन्सल झाले तर आम्ही दुसरं. अहो पण महिना झालं बघता जाता येत नाही हो.
बोलवा ना त्यांना पण.
आळ्यात हो सध्या डब्यात आळ्यात हो.
गट शिक्षण अधिकाऱ्याला बोलवा इथं. कुठे आलेत का ते?
तुम्ही महिना झालं, आज 4 वर्षापासून बोगत होती.
आले ते बी आले, थांबा.
आलेत की ते बी आले, बोलवते त्यांना. अहो 4 वर्ष झालं ते हो, अक्षरशः जाताच येत नाही.
अहो ते म्हणले आता तुमच्या
अहो ते म्हणले बीडीओ साहेबाच्या आणतो, मग त्यांना म्हणूनच समक्ष बोलू द्या. आताच मुख्याध्यापकांनी फोन केला.
शाळेचं काम नाही सर तिथे, शाळेचं काही काम चालू आहे?
पाणी काय चालू आहे काम?
मला माहित नाही काय शाळेचं काम नाहीये.
हा शाळेचं नाही बघा काय ऐका, थांबा थांबा, ते शाळेचं बीडीओ साहेबाला बोलतो. बीडीओ साहेब म्हणजे डोक्याला गाडी मग न्याय कुणाला मागायचा आम्ही?
हे
हो, साहेबांची काय चर्चा सुरू आहे ती ऐकू द्या, काही बोलू नका तुम्ही.
अगोदरच
त्याचं बिल बी उचललंय ना?
खाऊ मध्ये विद्यार्थ्यांचा खाऊ आहे त्याच्यामध्ये
आहे
एक एक होऊन द्या, एक एक होऊन द्या.
आळ्या पण तिथं जायला रस्ता बी नाही ना, गुडघे इतकं पाणी तिथे आता सध्या.
आधी रस्त्या रस्ते चालू आहे.
काम चालूच नाही, काहीच चालू नाही काम. हो का हे परत हे
हे काही
पुढे सर नाही ना.
काम कसं चालू आहे? काहीच नाही चालू काम.
मोबाईल मधले दाखवले परत त्यांना.
त्यांनाच माहित नाही.
जो ठेकेदार आहे त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, नुसतं पाहू नाही, कारवाई करा तुम्ही. आळे निघते तुम्ही
हा, एक महिना झाला साहेब निवेदन दिलं पाहिजे तुमच्या 2 दिवसात काम चालू करतो मला होता.
कारवाई ते शाळेच्या समोरचं पाणी काढून द्या.
पाणी काढून
तुम्ही मिटवा. पाणी गुडघे इतके आम्ही लेकर शाळेत लावणार नाही.
तिथं मुरुम वगैरे टाकून घ्या,
आणि जे ग्रामपंचायती सदस्य सरपंच
नाही ना, मुरुम टाकलेलं आहे, पाणी बाहेर निघत नाही. पाणी बाहेर
बाहेर काढण्याची व्यवस्था करा,
आम्ही शेतकऱ्यांनी विद्यार्थी कुठं लावायची? तुम्ही 4 वर्षापूर्वीपासून बघतो म्हणतात.
जागा काढावी.
एक महिन्यापासून मी स्वतः निवेदन देऊन गेलो, तुम्ही दुसऱ्या दिवशी येतो म्हणले साहेब, वारंवार फोन केले, तुम्ही आया निघले म्हणले तरी दखल घेतली नाही तुम्ही. काय ऐका, 4 वर्ष
2 मिनिटं, 2 मिनिटं त्यांना बोलू द्या, अध्यक्ष त्यांना बोलू द्या.
2 मिनिटं, 2 मिनिटं अध्यक्ष, अध्यक्ष त्यांना बोलू द्या, त्यांच्या अगोदर मनोगत घेऊया.
बाबतीमध्ये इथून हे जे काही शाळेचं व्यवस्थापन किंवा ठेका दिलेली तो शिक्षण विभागाच्या मार्फत चाललेला असतो.
मग त्यावेळेस तुम्ही म्हणला असता तर आम्ही गेलो असतो. तुम्ही म्हणला ना 2 दिवसात येतो आम्ही.
जबाबदारी कुणाची ते सांगा तुम्ही आता नेमकं.
आता कोण ठेकेदार हे केले, आता शिक्षण विभागातून मला साहेबांना घ्या लागेल नेमकी कुठलं काय का तर हे काम
पाण्याचं बोला.
ऐकून ल्या मागे कुणल्या
तेच म्हणतो मी, पाण्याचा आधी बघ.
घाण काढली की आळी निघत नाही. पुढची घाण काढली की विषय कट होतोय.
लय गॅप आहे.
शाळेपुढचं काम करा व्यवस्थित.
अँगल येतोय.
खाऊ दे, सरकार झोपी गेले त्याच्याबद्दल पाण्याची सोय लावा.
आम्हाला पाणी सोय लावा. ही अशी परिस्थिती सर बघा, व्हिडिओ
व्हिडिओ बघा त्या आताचा.
तुम्हाला कळलं, तुम्ही तिथं समोर चला बघायला. चला चला तिथं तिथं चला बघायला. प्रतिज्ञा सुद्धा घ्यायला येत नाही विद्यार्थ्यांची. ती पोषण आहार सोडा आधी बघा.
पोषण आहार पाणी नाही.
पोषण आहार आता पाणी असल्यामुळे आळ्या निघणार.
हे कामाचं मी आता
हा ते काय ते रद्द करा ना ग्रामपंचायत. हा आम्हाला आजच पाहिजे नाही, आम्ही लेकर लावणार नाही.
आता या बाबतीमध्ये.
ते जर झालं असेल कुणाचं आजच पत्र घेऊन जायचं फक्त शालेय पोषण आहार ते आहे, ऐका की शालेय पोषणचं आहे ते
कुशलरावना मोठे मोठे लोक ग्राव वारवरचे हसकेत आणि गरीबाची लेकरं तिथे शाळेत पाण्यात बुडून मरायला लागली. आज बघा ही मुलगी माझी 4 वर्ष कितबार पडली, कितबार दवाखान्यात नेले बघा ही.
बघू ना, ते कुठला काम आहे कशाचं ते आताच
तुम्ही 2 दिवसांनी येतो, 2 दिवसांनी.
आजच पत्र देतो तुम्हाला, आत्ता देतो.
आता गेल्या वेळेस तसंच म्हणला तो, आम्ही समक्ष मी अध्यक्ष तिथं भेटून गेलो तुम्हाला 1 तास बसून.
हे ऐका की हे पत्र तुम्हाला शिक्षण विभागात गेलं होतं, त्या करताना तिकडून एक आले का पत्रवर्ग झाला असेल, त्यामुळे तसं उत्तर मिळालं नाही.
तिथं जोपर्यंत मटेरियल पडत नाही तोपर्यंत
तर आता
तोपर्यंत आम्ही शाळा बंद आहे, शाळा तर जाणून देणार, आमचीच लेकरं लावणार नाही शाळेत.
आम्ही शाळा जाणार नाही. पालक लोक
हे मला बघू द्या अगोदर 2 लाख जे कुठलं आहे त्या तुम्हाला बघायला लागणार आहे, का ते काम ग्रामपंचायतीने घेतलंय का कुठला ठेकेदार आहे.
अहो ठेकेदार तुम्ही सगळी चौकशी केली, ग्रामसेवक साहेब बोला
ग्रामपंचायत ग्रामसेवक आहे का?
पुढं कोणी घेतलं काम, का केलं नाही सगळं व्यवस्थित बोला.
थांबा थांबा, ऐकू द्या, ऐकू द्या, बोला.
ज्यावेळेस येऊन गेले का त्यांच्या मनाने जेसीबी लावला. त्यांचा प्रॉब्लेम काय आहे ते म्हणजे पाणी पुढं काढायचं, पुढं आहे चढ आणि डांबरी ह्याच्याकडे आहे उतार. सगळ्या गावाचं म्हणणं काय आहे, जिकडं चढ आहे तिकडं पाणी काढा.
अहो कामाचं बोला हो, ते पाण्याचं तर काम केल्याशिवाय पाणी ब्लॉक गुडघे इतकं पाणी
ब्लॉक फुटचा ह्याचा विषय बोला.
मला साहेबांना सांग, ऐका की, तिथं ज्यावेळेस पत्रव्यवहार झाला त्यावेळेस शालेय शिक्षण समितीमध्ये बाबा आम्हाला जेसीबी लावून आमच्या आमच्या पद्धतीने करतो साहेब.
त्यात पाण्याचं काय तुम्ही जर आलाच नाही बघायला.
एक दिवस पूर्ण जेसीबी चालला, त्याचे 39,000 रुपये बिल ग्रामपंचायतीला दिलं.
बिलाचं नाही, कामाचं बोला तुम्ही. हो काय
अहो त्या
त्यांना बोलू द्या हो, बोलू द्या त्यांना.
बोलू द्या ना, बोलू द्या की तरी.
काय होतं सांगायला लागलं, सांगू द्या ना, मग तिथं पर्याय आहे ना.
तर तिथं एक दलित वस्तीतलं एक काम आहे, तिथं अण्णाभाऊ साठे नगर सभागृह आहे, ती एक काम करता येते आणि आपल्या ग्रामपंचायतवर प्युअर ब्लॉकचं काम मंजूर आहे. दोन्हीपैकी एक काम तिथं बसतंय.
ब्लॉक टिकन का तिथनं
त्या दिवशी हेच विषय झाला, त्या
त्याचं बी हेच झालं.
बैलगाडी
महिना झाला.
हे सांगताय ब्लॉक मध्ये होतंय आणि ही तुम्ही सांगता त्या सिमेंटचं होतंय.
हे जाते तर प्युअर ब्लॉक कसं टिकन तिथं 2 दिवसात तर वाटलं होईल ना त्याचं.
होईना तर कोणतंच 2 महिने झालं, 4 वर्ष झालं.
त्याच्यामध्ये काय नाही, 4-5 वर्ष झाले हे काम चालू त्याला.
अहो एक रद्द करून एक द्या ना आम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचं. तुम्ही 10 मिनिट किती दिवस झालं तुम्ही देतात?
कुठला तरी आता अहो तुम्हीच करणार, ग्रामपंचायत करणार आहे ते.
तुम्ही कशाची करते ग्रामपंचायत? ही लोटतं त्याच्यावर, ती लोटतंय.
ग्रामपंचायत नका सांगू, ग्रामपंचायत केला असता मग इथून यायची पाळी काय आली असती आम्हाला?
आज लेकरं शाळेत जायला ना तुम्ही मला तुम्ही हेच पंचायतीची वकील असता तर एक रद्द करायचंय काम आणि एक चालू करायचंय.
ग्रामपंचायत सांगू नका काय. अहो हे पत्र व्यवहार
ग्रामपंचायत नाही काय?
उद्या चालू करून तुम्हाला काय सांगितलं सरपंचानी, उपसरपंचानी त्या दिवशी महिन्याखाली, ही रद्द करून द्या, 1 मिनिटात तुम्हाला काम चालू करतो उद्या.
अध्यक्ष अध्यक्ष अध्यक्ष, ग्रामपंचायतीचे सदस्य कोण कोण आहेत ह्याच्यात?
सदस्य
बोलवा त्यांना.
हे काय
या या पुढे या, पुढे या. ठराव काय घेतला, बोलणं काय झालं ते सांगा जरा, पब्लिकला बी सांगा, शाळेतला बी सांगा.
सरपंच उपसरपंच आहे.
हा
बरं, हे काम आता तुम्ही मंजूर केलं, ग्रामपंचायतीने मंजूर केलं, ठराव सगळं मंजूर केलं, काम आहे ग्रामपंचायत करणार, बरोबर. हे सगळं ग्रामपंचायत लेवलवरती आहे. तर मला एक सांगा, आता हे जे काही काम करायचे तुम्हाला, ते नेमकं आता काम करण्यासाठी तुम्ही काय मंजूर दिले मग सगळा पैसा तिथं उपलब्ध आपल्या लेवलवरती फक्त काय ना आपण नियंत्रण करणार त्याचा.
काय आम्ही टाकलंच नाही ना, आम्ही नाही टाकलं. कसं टाकलं?
पण त्याच्यामध्ये आता हे काम ते काय पाणी ते साचलं, पाण्याचा निचरा करण्यासाठी काय करायचं?
हो, दुसऱ्या मोबाईल मध्ये व्हिडिओ काढा ना थोडा, आडवा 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 व्हिडिओ 30-40 सेकंदाचा.
बस बस, एवढं नको जाऊ
तिकडून या ना ना तिकडून, नाही तर माझं धरा, मी घेतो, मला पाहिजे ते अँगल मी घेतो.
तिथनं बैलगाड्या ही जात्यात सगळं कसं ठिकाण तिथं
रस्ता येतो असा.
एक दिवस तरी राहील का ती? चिंचोली रोडला जाणार रस्ता येतो तिथनं शाळेतूनच, त्यामुळे तिथं फेअर ब्लॉक टिकणार नाही. जरी टाकलं तरी फेअर ब्लॉक सगळं मिक्स होऊन खराब होणार आहे. त्याच भागात आपल्याकडं कॉन्क्रीट रस्त्याचं बजेट तयार आहे, आपल्याकडे वर्क ऑर्डर बी तयार आहे. पण तुमच्या पंचायत समितीमार्फत त्याला वर्क ऑर्डर फेअर ब्लॉकची असल्यामुळं मला तिथं काम करता येत नाही. तुम्ही आज मला पत्र द्या नरेगामधनं.
नरेगामधलं का? नरेगामधलं थांबव, सार्वजनिक आहे.
हा,
तुम्ही वाटलं
तुम्ही नरेगामधनं आम्हाला तुम्ही आज काम चालू करा म्हणून सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता चालू करा, मी आता तिथं काम चालू करू.
नाही नाही, ते सोडून ते करताय ना, कारण ते पेवर ब्लॉकचं ते वरून मंजूर झालं, तिथं जर ठिकाण नसेल तर सीसी रस्ता तिथं एकतर घ्या लागेल.
अहो हा, मग सीसी रस्ता घेतो म्हणतो की मी.
पण सीसी रस्ता त्या फंडातून आता घेता येत
त्या फंडातून नका, तुम्ही फंड देऊ नका. फंड माझ्याकडे ऑलरेडी आपल्याकडे घेतलाय आपण तिथं.
नाही. 15 येतो आहे का तर मग तिथं टाका ना तुम्ही एकदा.
15 वित्त आयोगात नाही, आपल्याकडे दुसऱ्या ह्या योजनेतून फंड तिथं तयार आहे, वर्क ऑर्डर बी तयार आहे.
पंचायत समितीमध्ये
आता ती योजना आहे ना नरेगातून मंजूर जी आहे ती
तुम्ही ती बजेट देऊ नका, बजेट माझ्याकडे ऑलरेडी तयार आहे.
अहो तुम्ही फक्त ते ब्लॉकचं रद्द काम करा हो, आणि ते ह्याचं द्या फक्त.
करायला पण तुम्ही पत्र मला फेअर ब्लॉक मंजूर काम असतं, मला तिथं नवीन काम तिथं करता येणार ना.
नवीन काम ना फेवर जो काय शासनाने मंजूर केलंय ना तो काम तुम्हाला करता येईल.
फेवर ब्लॉक तिथं
मग 3 वर्ष
त्याच्या आधी बदली प्रस्ताव घ्या ना, त्याच्या आधी फेवर ब्लॉक जर तुम्ही सीसी रस्ता घ्या, सीसी रस्त्याचा मागणी प्रस्ताव लगेच मंजूर देतो पत्र
मंजूर ऐका की नाही, मंजूर तिथं घेतलाय, मी ठराव बी घेतलाय नवीन तिथं रस्ता काम चालू करायचं.
पाठवून द्या ना मग.
पण तिथं काय विषय,
फेवर ब्लॉकचा प्रश्न 4 वर्षाचा, 4 वर्षापासून झालं ते.
4 नाही 5 वर्ष झाले, त्याचं बिल बी उचललंय काय?
आता काय आहे ना ते मला माहिती, मी आता आले 5 दिवस बरोबर, मला माहिती आहे. एखाद्या मागण्या काय झाल्या ते मला माहिती आहे, पण आता जी पर्याय व्यवस्था आपल्याला करायला लागेल
तिथं आता पर्याय व्यवस्था एकच होती.
अहो लेकरांमुळे जीव तोडतो काय.
मी पण पंचायत समितीमार्फत तुम्ही तिथं फेवर ब्लॉक कॅन्सल झाले असं तुम्ही तुमचं पत्र द्या आणि तिथं काम चालू करा.
रद्द करायला द्या ना, मी लगेच पत्र देतो तुम्हाला.
मग रद्दासाठी चालू आम्ही कशासाठी काय ते कॉम्प्लीट करून ते आलो
आम्ही कशासाठी आलो होतो? त्यासाठी आलो ना.
आम्हाला तिथं फेवर ब्लॉक नको आहे, आम्हाला तिथं सिमेंट रोड पाहिजे.
कशासाठी?
तुम्ही लगेच पत्र द्या, 2 वर्षात मला आताच पत्र द्या.
चला चला,
थांबा थांबा थांबा.
त्यांना सांगा. हो
ओ साहेब, वाजे साहेब, ओ वाजे साहेब,
हो शिक्षणाधिकारी साहेब आणि sir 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 2 मिनिटं दोघांनी बी जरा थोडं शिक्षण अधिकारी तुम्ही दोघांनी बाईट द्या.
ओ समितीचे 2 मिनिट एक बाईट द्या.
या इकडे जरा शिक्षण अधिकारी साहेब या, 2 मिनिटं या.
चल बा इकडे सरका, चला ए पोरे हो, चला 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 चला.
ए बाळांनो बाजू सरका सरका सरका.
ए दिदे माग चला चला चला,
सर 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 शिक्षण अधिकारी आणि सर
माग माग मामा थोडस माग. ए लेकरांनो माग सरकार
सर सर इकडे इकडे सर इकडे 2 मिनिटं 2 मिनिट.
2 मिनिट समोर माग माग थोडस एका लाईनीत या सगळे.
सर सर माझा पहिला प्रश्न आहे सर.
मग आताच
ऐकूया.
बोलू द्या आता, साहेब उत्तर देतील.
माझा पहिला प्रश्न आहे सर, छोट्या छोट्या लहान मुलांना जर आज ठिय्या आंदोलन जर हातात घेतलंय, त्यांनी स्वतःच्या मागण्यासाठी जर ठिय्या आंदोलन करू शकताय तर काय ही गोष्ट आहे सर? लाजरवाणी गोष्ट आहे सर ही. आज शाळा बुडवून जर लेकरं आज आपल्या इथं आलेत तर त्याचं उत्तर काय आहे सर?
याच्यामध्ये आता हे या निवेदनात
सर, क्विक ऍक्शन पाहिजे बरं का सर आता.
ए माग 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 माग.
असं दिसतंय का तिथं पेव्हर ब्लॉकचं काम मंजूर होतं, परंतु तिथं रहदारी असल्या कारणाने पेव्हर ब्लॉकचं काम तिथं होऊ शकत नाही ग्रामपंचायतीच्या म्हणण्याप्रमाणे. जर त्यांना जर तिथं पेव्हर ब्लॉकचं काम होत नसेल तर ते काम बदलून देण्याची कार्यवाही आमच्या कारवाई केली जाईल.
किती दिवसात करणार साहेब?
मी पत्र आता त्यांनी ग्रामपंचायतीला मला पत्र द्यावा, मी आताच्या आता तुम्हाला तो प्रस्ताव मी त्यांना
सर, ह्याच्या अगोदर एक ह्यांनी पत्र दिलेलं आहे, बोलतात की 16 जूनला, तर त्या पत्राची काय मागणी पूर्तता झाली का?
साहेब आता याच्यापूर्वी काय झालं होतं, मी इथं नवीन आलो, मला याच्यापूर्वी काय माहीत नाही.
हां
आता हे निवेदन मिळालं, त्याच्यानुसार मी काय आहे ना कारवाई करण्याचं मी आश्वासन देतो.
तोपर्यंत जो चिखल झालेला आहे किंवा ज्या पोषण आहारात आळ्या निघतात ह्यासाठी काय पर्याय तुम्ही या ठिकाणी उपलब्ध करणार?
पर्याय व्यवस्था करता येईल, कारण रस्ताच आहे पुढं, शाळेच्या पुढं एकदम रस्ताच आहे, त्या रस्त्यावर पाणी साचले, आता काय पर्याय व्यवस्था
पर्याय व्यवस्था काय करणार आहात? ओके, कारण की विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात येत आहे, त्यासाठी तात्काळ काहीतरी कार्यवाही करणं गरजेचं आहे.
सर, ह्या वारंवार सर आपल्या भूम तालुक्यात सर सगळीकडे ही घटना घडत चालल्या, त्यात दुर्लक्ष होत चाललंय आपल्या विभागातल्या शाळेमध्ये.
शाळेतच बसावं लागतं.
अन्नाच्या भेसळ अन्न असो काही बी असो, अशा आळ्या निघणं हे वारंवार होत चाललंय सर, पण त्याच्याकडे लक्ष केंद्रित कोण करणार सर?
पोषण आहाराच्या बाबतीत आपण लेखी सूचना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे खराब अन्न असेल तर उतरूनच घ्यायचं नाही. ही पहिली गोष्ट मुख्याध्यापकांना पण सूचना दिलेली आहे.
हा
खराब असेल तर उतरूनच घ्यायचं नाही, मालच घ्यायचं.
त्यावरती एक मी ऑब्जेक्शन असं करतो, आज ही बाब माझ्या प्रथमदर्शनी आलेली आहे.
कधी करणार लगेच?
ओ तुम्ही शांत बसावं सगळेजण, साहेब
तुम्ही का पाहिजे साहेब बोल,
ही बाब माझ्या आता प्रथम दर्शनी
बोलतायत 2 मिनिटं.
तुम्ही शांत बसता.
निदर्शन आलेली आहे. तर याच्या बाबतीमध्ये सर्व शाळेंना मी सूचना करतो, तसेच संबंधित खातेप्रमुखांना सूचना करतो का जर असा जर आहार उतरवून घेतला तर संबंधित खातेप्रमुख जबाबदार धरलं जाईल असं मी त्यांना
उतरण्याचं नाही काय, ते घाणीमुळे होतंय.
सर, आणि दुसरी एक गोष्ट महत्त्वाची आहे सर, की आपलं पंचायत समिती कार्यालय भूम येथे 11:30 वाजले तरी आपले अधिकारी कार्यालयामध्ये उपस्थित नव्हते.
साहेब आता
ह्याच्याबद्दल तुम्ही आता क्विक ॲक्शन किंवा काय असं यंत्रणा राबवणार आहे?
साहेब याच्या बाबतीमध्ये मी आता आलो, एक शब्द मी मागे दिला होता का इथं सरकारी कर्मचारी वेळेत म्हणजे त्यांचं टायमिंग आहे 9:45 ते 1:15, याच्यासाठी मी बायोमॅट्रिक म्हणून बसवतो, जी बायोमॅट्रिक टायमिंगसह प्रत्येक दिवशी टायमिंगसह ते रेकॉर्ड आपल्याला मिळतो.
हां
आजचा प्रकार असा आहे की ज्या वेळेला हे विद्यार्थी या ठिकाणी आले होते त्यावेळेला काही पत्रकारांनी आतमध्ये जाऊन लाईव्ह केलं, त्यावेळेला तुमचे काही मोजकेच कर्मचारी दिसले, बाकी सगळ्या खुर्च्या रिकाम्या दिसल्या. याबाबत तुम्ही काय निर्णय घेणार आहे?
त्याच्या बाबतीतच मी यांना दर दिवसाला हजेरी नियमित चालण्यासाठी बायोमॅट्रिक मशीन मी बसून त्यांची हजेरी
आजचा.
आजच्या दिवसाला मी सांगितलं, मी 8 दिवसाचा हे दिलं होतं, कारण बायोमॅट्रिक खरेदी करणं हे थोडं प्रॉब्लेम आहे, आर्थिक बाबीचं आहे, त्याचं शोध चालू आहे, ते जर झाले ते प्रश्न आपल्याला मिटून जाईल.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.